बरोबर आहे का ते वक्तव्य हो बरो बरोबर आहे ना मी म्हंटल त्यांनी फोन केलेला नाही धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये ना त्यांनी फोन केलेला आणि त्या आमच्या वाल्मिकी कराडाचा तरी काय संबंध आहे त्याच्यात संत वाल्मिकी तो हो वाल्मिकी संतच आहेत त्यांच्यासाठी हो फक्त तीनशे सात गुन्हा दाखल त्याच्यावर त्या आंधळीचा मर्डर बबन त्याचा डायरेक्ट झालेला नाही बस कायदेशीर झाला त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे ना त्यांचा चाटेचा पण संबंध नाही त्यांचा गुलेचा पण संबंध नाही त्यांचा आणि त्या खंडीचा पण संबंध नाही त्यांचा त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही दोन महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये त्याचाही काही संबंध नाही संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करता येत ना पण त्यांचा कोणाशी काय संबंध आहे का एखाद्याचा फोटो कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला धनंजय मुंडे धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही धनंजय मुंडे हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्यासोबत आहेत असं कुठं असतं का मग धनंजय मुंडे स्वतः माझा आणि आणि यांचे जिवाळ्याचे संबंध आहेत वाल्मिकांना कोणाबद्दल वाल्मिकांना संत असं आम्ही महाराष्ट्राला समजवतो की वाल्मिकांना सारखा संत माणूस सा नाही संत माणूस तर नाही कुठे शोध सापडणार नाही नाही ते आम्हाला शोधायचं पण नाही पण वाल्मिकांना मध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता संत वाल्मिकी त्याच्यानंतर संत वाल्मिकी कराड आणि धन तुमचं तुम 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 का तुम काम तुम्ही करा आमचं तुम काम आम्ही करू एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खाली आपणच सोडायचं का हो बरोबर आहे ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगल टवाळी करायची नसते जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाही टिंगलटवळी करायला आपली कशाला गेलो टिंगल टवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला मंत्री पदावरून हकालपट्टी करा म्हणता मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का तुमच्याकडे तुम्हाला असं वाईट वाटत की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेलो जितेंद्र रावडांविरुद्ध बोलायला ते पण विंजरीच आहे ते कधीच येत नाही मध्ये हा मग ते सांगतो तुम्ही आम्ही मुंड आपण वंजारीत मुंडू माणसाचा खाली माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणले का किंवा तुमच्यावर अशा आरोप आहेत तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल हाकलपट्टी करा नाही नाही ते म्हणायची गरज नाही ना याला ना, ना. प्रचंड मतांनी हरवा मग मं तुम्ही मग तसं त्या विधानसभे वेळी ना तुम्ही मध्ये आणि सांगायचं यांना हरवा म्हणून आता काय बिनबुडाचे आरोप सुरू आहेत कशाला तुमच्या तुमच्या माणसाने आरोप केले माझ्यावर कि माझे पाय धरलेले माझ्या इकडे येऊन रडत होता मग त्याची उत्तर मिळतात अशी विधानसभेत येऊनच सांगायचं ना परळीमध्ये सभा लावायला ना मी विधानसभेत येऊनच बोललो आणि तुम्ही खून कराल आणि आम्ही शांत बसाव अशी तुझी तुमची इच्छा आहे का, मी तो तो मा का, है। है का तर माझ्याकडनं नाही होत संबंध काय प्रूफ असेल तर दाखवा मीडिया समज तुम्ही येणार आहे तुम्ही कशा काळजी करता काही करू नका सगळं मीडिया समोर येणार आहे ठीक आहे चालेल मग ये प्रूफ असेल तर पोलिसांमध्ये द्या पोलिस प्रूफ शिवाय प्रूफ शिवाय बोल आम्ही प्रूफ शिवाय बोलत नाही हो साहेब हा आम्ही प्रूफ शिवाय बोलत नाही आणि वंजारी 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 बस करावं वांजऱ्यांना काय तुमच्या लायसन्स नाही देत कोणी जातीसाठी मी कट्टरच राहणार तुमच्यासारखा पत्तर जातीसाठी कट्टर राहा मी माणुसकीसाठी कट्टर राहतो ठीक आहे तुमच्या जातीसाठी राहा जातीसाठी माती खायला पण तयार आहे माती नाही शेण पण खा मी माझा माणुसकीशी संबंध आहे माणसांशी संबंध आहे माझा राक्षसांशी संबंध नसतो समजलं आता जितेंद्र आव्हाड यांची कॉल रेकॉर्डिंग आणि व्हॉट्सअप चॅट व्हायरल होत आहे बघूया उद्याचा मसाला तयार ठेव शिवराज मी पहिली तुझी भेट घेईन त्यानंतर मोर्चाकडे मुंडे विरोधात आणि वाल्या वाल्मिकी कराड विरोधात जे जे असेल सर्व गोळा कर पैसे लागले तर मला फोन कर पण मटेरियल तयार ठेव तुझा फोन लागत नाहीये सकाळपासून प्रयत्न करतोय असा मेसेज आहे तसेच मोर्चात मुस्लिम आणि दलितांनाही गोळा करता आलं तर करा पैशाची काळजी करू नका आंबेडकरी चळवळीतील दीपक केदार म्हणून माझा माणूस आहे त्यालाही संधी द्यावी मी सांगितलं आहे कसं काय कुणावर बोलायचं कसा मंत्री राहतो आणि अजित पवार याला कसा पक्षात ठेवतो ते बघू आता असंही व्हायरल होणाऱ्या चॅटमध्ये म्हटलं आहे माझा खोटा व्हॉट्सॲप चॅट व्हायरल करणाऱ्यांची घानेरी मानसिकता कशी स्पष्ट झाली आहे ते बघा माझा व्हॉट्सॲप टिपीवर माझा फोटो नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आहे ज्यावेळेस संसदेत अमित शाह यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आंबेडकर हे फॅशन झाले आहे असे अनुद्वार काढले तेव्हापासून आंबेडकर ही फॅशन नाही तर पॅशन ना आहे असे म्हणत हा डीपी मी ठेवलेला आहे मी कितीही रागात असलो संतापलेलो असलो तरी अजित असे कधीच म्हणत नाही मी अजित पवार असाच उल्लेख करतो आणि शांत असलो तरी अजितदादा असे म्हणतो हे आता मखलाशी मस्का साठी लिहित नाही मी जे बोलतो ते स्पष्टच बोलतो हे खोटं चॅट व्हायरल करताना दलित आणि मुस्लिमांना पैसे देऊन बोलो असे वाक्य माझ्या तोंडून निघाले आहे असे दाखवतानाही हे चॅट करणाऱ्यांची धर्मदेशी जातीदेशी मानसिकताच उघडकीस आली आहे हे खोटं चॅट लिहितांनाही या विकृत मानसिकतेच्या लोकांच्या मनातील दलित आणि मुस्लिमाबद्दलचा द्वेष उघड पडला आहे दीपक केदार यांची आणि माझी कुठेतरी एकदाच भेट झाली असून फक्त दोन ते तीन वेळा त्यांच्याशी बोलणे झालेले आहे दीपक केदारचा उल्लेख करून आंबेडकरी जनता असा उल्लेख करत मनातला दलित देश उघडला आहे सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझ्या ज्या नंबरचा वापर मॉर्प चॅटिंगसाठी करण्यात आला तो नंबर म्हणजे नाईन नाईन थ्री फाईव्ह टाईम झिरो वन हा साधा व्हॉट्सअप सा आहे मात्र ज्यांनी खोटी चॅट तयार केली त्यांनी या नंबरवरील व्हॉट्सअप बिझनेस असल्याचे दाखविले म्हणजेच केवळ कुणाला तरी खुश करण्याच्या नादात स्वतःच्याच पायावर कुराण मारून घेतली आणि उघडे पडले असे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे